झी मराठी वाहिनीच्या TRPमध्ये आता स्टार प्रवाह वाहिनीच्या तुलनेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीच्या तब्बल 4 मालिका या TRPमध्ये स्लॉट लीडर ठरल्या आहेत. सगळा प्रेक्षक वर्ग झी मराठीकडे वळताना दिसत आहे, कारण स्टार प्रवाह वाहिनीच्या सर्वच मालिकेंच्या TRPमध्ये या आठवड्यात खूप मोठी घसरण पाहायला मिळाली आहे. तर कमळी या मालिकेने मागील आठवड्याप्रमाणेच याही आठवड्यात TRPमध्ये कमाल TRP मिळवला आहे. तर तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने मागील आठवड्यात तिचं नंबर 1चं स्थान गमावलं होतं. मात्र या आठवड्यात वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने तिचं टॉप 2चं देखील स्थान गमावलं आहे. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका झी मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका फक्त 2 आठवड्याकरिता बनली होती. मात्र या आठवड्यात वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने टॉप 2मध्ये देखील एंट्री करू शकली नाहीये. आजचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा TRP report खूपच खास आणि रंजक आहे. चला तर मग जाणून घेऊया झी मराठी वाहिनीच्या मालिकांचे या आठवड्याचे सविस्तर TRP report. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप 8 मालिका. तर नंबर 8 वरती आहे नेहमीप्रमाणेच सावळ्याची जणू सावली ही मालिका 2.0च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने घसरण झाली आहे. तर नंबर 7 वरती आहे तुला जपणार आहे ही मालिका 2.5च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत तुला जपणार आहे मालिकेच्या TRPमध्ये 0.1ने घसरण झाली आहे. मात्र तरी देखील तुला जपणार आहे ही मालिका स्लॉट लीडर ठरली आहे. तर नंबर 6 वरती आहे पारू ही मालिका 2.6च्या रेटिंगसह. या मालिकेच्या TRPमध्ये देखील मागील आठवड्याच्या तुलनेत 0.1ने घसरण झाली आहे. मात्र या मालिकेचा TRP स्थिर आहे. आता पाहूया झी मराठी वाहिनीच्या टॉप 5 मालिका. तर नंबर 5 वरती आहे देवमाणूस मधला अध्याय ही मालिका 3.1च्या रेटिंगसह. मागील आठवड्याच्या तुलनेत देवमाणूस मालिकेच्या TRPमध्ये कोणतीही वाढ झाली नाही. मात्र देवमाणूस ही मालिका स्लॉट लीडर ठरली आहे. तर नंबर 4 वरती आहे लक्ष्मी निवास ही मालिका 3.4च्या रेटिंगसह. लक्ष्मी निवास मालिकेच्या TRPमध्ये दिवसेंदिवस घसरण होताना दिसत आहे. नेहमी टॉप 2मध्ये असणारी लक्ष्मी निवास ही मालिका आता टॉप 3 वरून आता टॉप 4 वरती आलेली आहे. तर टॉप 3 मध्ये आहे वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका 3.5च्या रेटिंगसह.
तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली हित तुटेना मालिकेच्या TRPमध्ये मागील आठवड्याच्या तुलनेत तब्बल 0.2ने मोठी घसरण झाली आहे. वीण दोघांतली हित तुटेना मालिकेने टॉप 2चं देखील स्थान गमावलं आहे. आता येणाऱ्या दिवसात वीण दोघांतली हित तुटेना या मालिकेची TRP वाढते की याहूनही अधिक कमी होते, ही मालिका टॉप 5 मधून बाहेर होते का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर टॉप 2 मध्ये आहे तारिणी ही मालिका 3.7च्या रेटिंगसह. तारिणी मालिकेच्या TRPमध्ये तब्बल 0.2ने मोठी वाढ झाली आहे. तारिणी या मालिकेने पहिल्यांदाच टॉप 2 मध्ये एंट्री घेतली आहे. आता येणाऱ्या दिवसात तारिणी ही मालिका नंबर 1 मालिका बनणार का? तारिणी या मालिकेने तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली हित तुटेना या मालिकेला क्रॉस करून टॉप 2 मध्ये जागा निर्माण केली आहे. आता तारिणी ही मालिका झी मराठी वाहिनीची कमळी या मालिकेला टक्कर देत नंबर 1 मालिका बनणार का हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. तर नेहमीप्रमाणेच कमळी या मालिकेने मिळवला आहे 4.1चा हायेस्ट TRP. Kamali या मालिकेने सर्वात जास्त TRP मिळवत आणि स्लॉट लीडर बनत झी मराठी वाहिनीची नंबर 1 मालिका बनली आहे. आता येणाऱ्या दिवसात कमळी ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीच्या लोकप्रिय मालिकांना टक्कर देते का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर हा होता या आठवड्याचा झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा सविस्तर TRP report. या टॉप 8 मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता पुढच्या आठवड्यात या मालिकेंच्या TRPमध्ये वाढ होते की घसरण होते? झी मराठी वाहिनीने आता झी मराठी दुपार सेक्शन सुरू केलं आहे. यामध्ये जुन्या लोकप्रिय मालिका प्रेक्षकांना पुन्हा पाहायला मिळत आहेत. लागिरं झालं जी आणि माझी तुझी रेशीमगाठ या लोकप्रिय मालिका 22 डिसेंबरपासून झी मराठी दुपारमध्ये सुरू झाल्या आहेत. आता झी मराठी वाहिनीच्या या झी दुपारमधील मालिकेंचा TRP report समोर येतो का हे पाहणं रंजक ठरणार आहे. जर या मालिकेंचा TRP report समोर आला तर या मालिकेंचा TRP report काय असेल हे जाणून घेण्याची इच्छा तुम्हाला नक्कीच असेल. त्यामुळे या जुन्या लोकप्रिय मालिकांमुळे पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीच्या TRPमध्ये आणखी भर पडणार का हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. तसेच झी मराठी वाहिनीच्या कमळी, तारिणी, देव माणूस आणि तुला जपणार आहे या 4 मालिका स्लॉट लीडर ठरल्या आहेत. आता येणाऱ्या दिवसात झी मराठीच्या इतर मालिकाही TRPमध्ये कमाल करून स्लॉट लीडर बनून स्टार प्रवाह वाहिनीला मागे टाकतात का हे पाहणं रंजक ठरणार आहे. कलर्स मराठी वाहिनीच्या मालिकेंचा TRP report जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये कलर्स मराठी TRP report अशी कमेंट करा. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि भन्नाट TRP report जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.